सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे नववे राष्ट्रीय अधिवेशन पंजाब राज्यातील अमृतसर येथे आयोजित करण्यात आले आहे. या अधिवेशनाच्या तयारीच्या दृष्टीने चंद्रपुरात एका आढावा बैठकीचं आयोजन जिल्हा मध्यवर्ती बँक सभागृहात करण्यात आलं. बैठकीत जातीनिहाय जनगणना करण्यात यावी, केंद्रामध्ये स्वतंत्र ओबीसी मंत्रालयाची स्थापना करण्यात यावी, ओबीसी समाजाला लावण्यात आलेली क्रिमीलेयरची घटनाबाह्य अट त्वरित रद्द करण्यात यावी व ती रद्द होईपर्यंत क्रिमीलेयरची मर्यादा वीस लाख रुपये करण्यात यावी, मंडल आयोग आणि स्वामीनाथ आयोगाच्या सर्व शिफारशी लागू करण्यात याव्या, ओबीसी प्रवर्गाचा ॲट्रॉसिटी कायद्यांमध्ये समावेश करण्यात यावा, राष्ट्रीय ओबीसी महासंघाशी संबंधित वर्षभरातील कार्यक्रम ठरवण्यासाठी बैठक आयोजित करण्यात आली होती. ओबीसींच्या अधिकारासाठी लढ्यात सामील व्हा असे आवाहन याप्रसंगी करण्यात आले.
दुसरं असं आपल्या सर्वांना माहीत आहे की संपूर्ण देशामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून या ओबीसी समाजाला जे सत्तावीस टक्के आरक्षण मिळत होतं ते मान्य सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार कमी करण्यात आलेलं आहे. हे जे आरक्षण कमी झालेलं आहे ते आरक्षण संविधानाच्या कलम दोनशे त्रेचाळीस डी सिक्स आणि दोनशे त्रेचाळीस टी सिक्स याच्यामध्ये अमेंडमेंट करून पूर्ववत सत्तावीस टक्के करण्यात यावं ही आमची मागणी या ठिकाणी आहे. केंद्र सरकारमध्ये अजून आम्हाला प्रमोशनमध्ये आरक्षण नाही, ते आरक्षण आम्हाला देण्यात यावं. केंद्र सरकारमध्ये ज्युडिशियरीमध्ये मग डिस्ट्रिक्ट कोर्टापासून तर सुप्रीम कोर्टापर्यंत आरक ओबीसी समाजाला आरक्षणाची तरतूद नाही, ते ओबीसी समाजाला ज्युडिशियरीमध्ये आरक्षण लागू करण्यात यावं. आताच काही लोकांनी जाहीर केल्याप्रमाणे तीस लाख चाळीस लाखाच्या वर जागा ह्या केंद्र सरकारमध्ये रिक्त आहेत आणि या रिक्त जागेमध्ये एकोणीस टक्के जर ओबीसी आम्ही म्हटलं तर तीस लाखामध्ये सहा लाख जवळजवळ ओबीसीच्या वाट्याच्या जागा आहेत. म्हणून ह्या रिक्त जागा केंद्र सरकारने लवकरात लवकर भराव्या आणि ओबीसी समाजाला न्याय द्यावा ही सुद्धा मागणी त्याच्यामध्ये आहे.
सर्व प्रकारच्या पाळीव प्राण्यांसाठी अत्यंत गुणकारी इनोटॉक्स पौष्टिक आहार. नैसर्गिक वापरा, केमिकल टाळा. इनोटॉक्ससह रोगराईस आळा घाला. पशुखाद्य टेक्नॉलॉजिकल ऑडिटिव्ह उत्पादनासाठी महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुक्यात डीलर्स नेमणे आहे. अधिक माहितीसाठी संपर्क करा eight double four triple six two five four two seven three eight triple seven five one five seven.